मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या. आता नमो रंगभूमिका, कीर्तने उभे होती लोका, टाळ मृदुंग श्रोते देखा, तया माझे नमन दंडवत प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती. नाही देवापाशी मोक्षाचे गाठोळे, आणोनी निराळे द्यावे हाती. इंद्रियाचा जय साधुनिया मन, निर्विषय कारण असे तेथे प्रस्तुत. कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग. देहूचे सुप्रसिद्ध साधू वारकरी धर्माचे कळस जगदवंद्य विश्ववंद्य संत शिरोमणी तुकोबाराय यांचा 6 चरणाचा आणि त्यांच्याकडं जो एक साधक चंपावती नगरीवरून ज्ञानोबारायांच्या सूचनेवरून आला असता त्याला केलेला उपदेशाचा अभंग आणि आजच्या या कीर्तन रूपी सेवेकरता निवडलाय. विठाला विठाला. अभंगाचा सरळ सरळ शब्दार्थ आणि या अभंगाच्या पाठीमागची भूमिका अशी आहे, प्रत्येक अभंगाला काही ना काही भूमिका आहे. जगद्गुरु तुकोबारायांच्या समोर एक साधक आला. तो साधक आधी पंढरपूरला गेलता, मग आळंदीला गेलता आणि मग देहूला आला. अशी त्यानं वारी केली आणि वारी केल्यानंतर तुकोबारायांच्या चरणाला स्पर्श केला. महाराज, उतार वय होतं त्याचं, वय झालेलं होतं. महाराज, मला जे पुरुषार्थ आपल्या धर्मामध्ये सांगितलेत ते पुरुषार्थ मला भगवंताकडून पाहिजेत. विशेष करून मला भगवंताच्या हातानं मोक्ष पाहिजे. तुकोबारायांनी त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं. जसा ज्याचा अधिकार तसा तुकोबाराय उपदेश करतात. अधिकार तैसा दाविला मार्ग किंवा करू उपदेश. त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि त्याला सांगितलं, बाबा तू देवाकडं ज्या मोक्ष संबंधाने आला, मला मोक्ष पाहिजे या संबंधाने आला, त्या मोक्षाचं गाठोड किंवा गाठोळ देवाकडं नाहीये. नाही देवापाशी मोक्षाचे गाठोळे आणोनी निराळे द्यावे हाती. तुला असं उचलून आणून द्यावा असं देवाकडं मोक्षाचं गठोड नाही. मोक्ष कशाला म्हणतात हे समजून घे बाबा आधी. तू आतापर्यंत जे वाचलं याला मोक्ष म्हणतात, याला मोक्ष म्हणतात. तुकोबारायांनी सांगितलं, ऐक मोक्षाची व्याख्या ऐक. मोक्ष कशाला म्हणतात? इंद्रियाचा इंद्रियावर विजय मिळवणं, आणि आपलं मन आपल्या ताब्यात ठेवणं, इंद्रियाचा जय साधुनिया मन, आणि या मनामध्ये एकही विषय असता कामा नये, निर्विकार कारण असे तेथे याला मोक्ष असं म्हणतात. ऐक, आणि अशा मोक्षाचं फळ, फळ काय, फळ काय? तर तू जे आतापर्यंत करत आला, उपवास करीत आला, पारण करत आला, पारायण करत आला, अक्षरपाठ केली, उपवास पारणे अक्षरांची आटी. पण बाबा लक्षात ठेव, तू काही कर, त्याच्या पाठीमाग सत्कर्म पाहिजे आणि सत्कर्म असेल तरच फळ मिळतं. सत्कर्मा शेवटी असे फळ. त्याने सांगितलं, महाराज आतापर्यंत माझ्या संसारात एवढं दुःख आलं, एवढं दुःख आलं, एवढं दुःख आलं, कशामुळे आलं? तुकोबारायांनी सांगितलं, आधी दुःख जाण्याच्या आधी तुला दुःख जाणलं पाहिजे. दुःख कशामुळे तयार होतंय तू जाणून घे. कशामुळे दुःख होतं? तर दुःख संकल्पामुळे तयार होतो. प्रत्येक संकल्पामुळे दुःख होत नाही. जे अतिशय असे संकल्प आहेत त्या संकल्पानं दुःख तयार होतं. तुकोबारायांनी सांगितलं, काय करतो, हे संकल्प ज्याच्यातले अतिशय असे संकल्प आहेत ते बाजूला काढ, आदराने बाजूला काढ. आदरी वारी अतिशय संकल्प हे बाजूला काढ. मग काय महाराज, मग तुला दुःख काय समजन. हा, पुढे त्यांनी सांगितलं, महाराज तुम्ही सांगता ते बरोबर आहे, पण एवढे आघात माझ्या संसारात आले, एवढे आघात आले. तुकोबारायांनी सांगितलं, ते आघात बिघात संकट बिंकट हे काय नाही. ज्याप्रमाणे एखाद्या माणसाला स्वप्न पडतं, स्वप्नात त्याचे भांडणं होते, स्वप्नात त्याला काही लागतं, जखम होती, त्या स्वप्नातल्या स्वप्नात तो काय करतो, रडतो. स्वप्नीची या घाये विवळशी वाया. जसा तो स्वप्नातल्या दुःखाने रडतो आणि त्याचं रडणं बघून दुसरे रडतात, तसं हे सगळं खोटं आहे. रडे रडतिया सवे मिथ्या. आणि शेवटी तुकोबाराय सांगतात, ऐक, तुला फळ पाहिजे ना फळ, तर फळ काय काय करावं लागेल तुला? सोपं आहे, सोपं आहे, फार सोपं आहे. तू काय कर, तू काय म्हणे फळ, तुकोबाराने काय सांगितलं आहे, देवापाशी शरण देवाशी जाय वेगी. विठाला विठाला विठाला. गेली 53 वर्ष अखंड असा हरिनाम सप्ताह. आणि माझ्या म्हणजे तर्कानुसार, माझ्या अंदाजानुसार त्याही आधीच्या काळामध्ये या परिसरातली ही जी सगळी मंडळी आहेत, म्हणजे गेले अनादिकालापासून जसंही आपल्या वारकरी संतांनी आपल्याला हा जो मार्ग घालून दिलाय, मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संत ते, त्या संतांनी जो मार्ग घालून दिलाय तेव्हापासून या बळी महाराजांच्या मंदिरामध्ये चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह, ज्याला अधिकृतपणे आपण नोंदणी केल्यापासून 53वं वर्ष, आणि या 53व्या वर्षामध्ये आपण पदार्पण करत असताना या सालाबादप्रमाणे आपण मला सेवा करण्याची संधी दिली. आणि तुम्ही साधारण भाग्यवान नाहीत, तुम्हाला कल्पना नाही, तुम्हाला आम्हाला कोणाला कल्पना नाही आपण कुणाच्या दारात बसलेलो आहे, त्यांची शक्ती काय, ज्यांच्या दारात आपण बसलोय अशा बळी महाराजांची शक्ती, त्यांचं सामर्थ्य, त्यांचं अलौकिक सामर्थ्य आहे. सोपं नाही महाराज, त्याचं वर्णन आपण करणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सर्वांना साष्टांग दंडवत करून सेवेला प्रारंभ. विठाला विठाला विठ्ठल. हो महाराज, परमार्थ का सुरू केला संतांनी? काय कारण आहे? कीर्तन असेल, सप्ताह असेल, पारायण असेल, अभंग लेखन असेल, गायन असेल, नाचणं असेल, ही सगळी परंपरा का सुरू केली? कारण आहे. प्रत्येक गोष्टीला एक कारण असतं महाराज. आपण इथं ऐकला आलात, ऐकताय, महाराज गायन करतायत, महाराज वादन करतायत, हे नाचतायत, आपण ऐकताय, मी या ठिकाणी उभा राहून आपल्या समोर सेवा देतोय. काय कारण आहे? संतांचा पहिला उद्देश आहे तुम्हाला का कळला पाहिजे, का, व्हाय, इंग्लिशमध्ये काय व्हाय, अरे वा अरे वा, ऐक नाही बाळांनो, व्हाय का, 5W आणि 1H याच्यातच सगळ्या बातम्या असतात. का कळलं पाहिजे महाराज, का? तुकोबारायांना हा प्रश्न पडला, आपल्यालाही पडला पाहिजे, आपल्या मनात प्रश्न आला पाहिजे, आपल्याला पारख झाली पाहिजे की हा महाराज हा आमच्यापासून सुरू करतो, हा कीर्तनकार, हा महाराज का कीर्तन करतो, असा प्रश्न कोणाला पडला पाहिजे? कोणाला पडला पाहिजे? तुम्हाला पडला पाहिजे. हा महाराज नेमका आलाय कशासाठी? हो, कशासाठी आला? तुम्ही संशोधन केलं पाहिजे. तुकोबाराय तुम्हाला सांगतात, शुद्ध कसोणी पहावे, वरलिया रंगा न भुलावे, तुका म्हणे घ्यावे जया नये तुटीते. तुम्हाला सांगतात हा कशा करताय?
महाराज अनेक गोष्टी करता येतात महाराज, तुम्हाला ते ओळखता आलं पाहिजे. काय करतोय? तुकोबारायांनी देवालाच प्रश्न विचारला, देवा अरे मी तुझी भक्ती करतो, तुझी साधना करतो, मी अभंग लिहितो, मी गातो, कीर्तन करतो, पंढरीची वारी करतो, काकडा करतो, हरिपाठ करतो, पारायण करतो, सगळं करतो, पण मी उद्धार पावन का? तुकोबारायांनी प्रश्न केलाय. काय मी उद्धार पावेल?
काय उद्धार पावेल,
वा वा. हो, काय मी उद्धार पावेल? तुकोबारायांच्या मनात प्रश्न आलाय, मी खरंच ही भक्ती करतो, साधना करतो देवा. तुकोबाराय देवाशी बोलायचे. आपण बोलतो का? होय. आपण जर तुम्ही देवाला निवद घेऊन गेला, निवद निवद नैवेद्य हा शुद्ध शब्द आहे, गावरान शब्द काय आहे? निवद आहे का नाही? देवाला काय निवद वाहता तुम्ही? अय निवदावाले हो, आहे का नाही? साती आसरा असला ना, साती आसरा एक भज घेता आणि किती वाटून टाकता? अख्ख्या साती आसराला किती भज घेता तुम्ही? एक भज, एक भज घेता महाराज. बोलता का देवाबरोबर कधी? देवा माझ्या गरीबाचा निवद खा, बोलता का? आपण तर आपला तर विषयच नाही, आहे का नाही? आपण नाही बोलत महाराज. आणि जर तुम्ही बोलल्या, होय इकडची पार्टी बोलल्या, तुम्हाला एखाद्या दुसरीने पाहिलं ते काय म्हणन, हिच्या डोक्यावर वा विठ्ठल विठ्ठल.